चला आज बोलूया मास्टर नंबर अकरा बद्दल. कोण असतात बरं मास्टर नंबर अकरा वाले आणि ह्यांना मास्टर नंबर का म्हटलं जातं? हे बघा, हे जे असतात ना, ही लोक आपण असं म्हणू शकतो की देवाच्या थोडा क्लोज, ओल्ड सोल टाईपचे असं म्हणू शकतात. जर तुमचा जन्म कुठल्याही महिन्याच्या अकरा तारखेला झालाय तर ओके, तर ह्या लोकांचं असं बघितलं जातं की they are very confident, very म्हणजे ना एक लाईव्हली पर्सन असं म्हणू शकतो. त्यांनी जे डिसाईड केलं त्या गोष्टी त्यांना अचीव्ह करायच्याच आहेत कुठल्याही परिस्थितीमध्ये, अशा टाईपचं बघितलं जातं यांचं. खूप डेडिकेटेड टुवर्ड that work है ना, आपल्या कामासाठी खूप डेडिकेशन असतं ह्यांना, आपल्या ह्याच्यासाठी म्हणजे ते गोल अचीव्ह करण्यासाठी एक ताकद असते, एनर्जी असते, ओव्हर एनर्जी, ओव्हर एक्सायटेड अशा टाईपचं म्हणू शकतो आपण यांना. आणि ही लोक ना कुठेतरी हीलर पण असतात. लोक येतात, ह्यांना आपले प्रॉब्लेम सांगतात आणि ही लोक ना त्यांना उपाय नाही सांगितले तरी पण त्यांच्याशी बोलून पण लोकांना वाटतं यार तुझ्याशी बोलून खूप बरं वाटलं, ह्यांना हलकं वाटलं, अशा टाईपचे फिलिंग यांना खूप जास्त येतात. कारण हे लोक ना स्पेशल सोल पर्पज घेऊन आलेले असतात. बघा ना, वन वनची एनर्जी जास्त आहे, म्हणजे सनची एनर्जी जास्त आहे. They are very light kind of person, म्हणजे लाईट खूप जास्त आहे त्यांच्यामध्ये, यांना लाईट वर्कर पण म्हणू शकतो. तर अशा लोकांचं नेहमी असं बघितलं जातं की ही लोक लोकांना हेल्प करण्यासाठी किंवा लाईट स्प्रेड करण्यासाठी युनिव्हर्सनी यांना एक स्पेशल काम घेऊन पाठवलंय अर्थवरती. ओके, तर ह्यांचं कामच आहे की लोकांना मदत करणं, हेल्प करणं, हील करणं. They have leadership quality. Okay, आणि ही लोक लोकांना मदत करतात पण जाणून बुजून म्हणा किंवा एखाद्या एम एन सी कंपनीमध्ये कोणी काम करतोय तरी पण हा अननोईंगली लोकांना मदत करत असेल कसं ना कसं करून. ओके, युनिव्हर्स करवतो ह्यांच्या हाताने. आणि पण प्रॉब्लेम इथे त्यावेळेला होतो की जेव्हा माणूस स्वतःमध्ये अडकतो, इमोशनल पण आहे ना, कारण दोन नंबर पण आहे, इमोशनल खूप जास्त आहे, सेन्सिटिव्ह खूप जास्त आहे आणि ना गोष्टींना कंट्रोल करायचा खूप प्रयत्न करतात ही लोक की माझ्या हिशोबाने जर नाही झालं तर तुम्ही लवकर डिप्रेस्ड होता, लो एनर्जीमध्ये जाता, डाऊन एनर्जीमध्ये जाता. तसं न करता जर स्वतःला एक बॅलन्स स्टेजमध्ये ठेवलं, स्वतःच्या आतलं जे किओस आहे त्याला थोडंसं कंट्रोल करून ठेवलं तर तुम्ही लोकांना खूप जास्त मदत करू शकता आणि तुम्ही जे सोल पर्पज घेऊन आलात ते कंप्लीट करण्यासाठी मदत होऊ शकते, है ना. तुम्ही स्वतःमध्ये जर लढत असलात किंवा प्रॉब्लेममध्ये असला तर तुम्ही लोकांना कसं मदत करणार, कळलं? तर मग ते करायचा प्रयत्न करायचा तुम्हाला. स्वतः आतून सॉर्ट आउट राहिलात तर आयुष्यात तुम्ही खूप मोठ्या गोष्टी अचीव्ह करू शकता. जे विचार करता ते घडतं, त्या गोष्टी भेटू शकतात तुम्हाला. पण केव्हा, जेव्हा तुम्ही आतून समाधानी असता, शांत असता आणि एक आपुलकीची, प्रेमाची भावना असेल, लोकांचं दुःख समजून घेण्याची भावना असेल, त्यावेळेला आयुष्यात खूप चांगलं होतं. ओके, जेव्हा तुम्ही लोकांना मदत करता ना, you feel satisfied आतून की हा मी काही करू शकलो, है ना. ते सॅटिस्फॅक्शन तुम्हाला करोडो रुपये भेटले तरी पण नाही फील होणार. Okay, because that is your sole purpose ना, त्यांनी तुम्हाला समाधान वाटतं. तर हे करून बघा, मेडिटेशन करा, आपल्या आतला जो गुंता आहे तो सोडवायचा प्रयत्न करा, कूल राहा, एकदम नॉर्मल राहा आणि मग बघा तुम्ही आयुष्यामध्ये खूप अचीव्ह करू शकता, खूप काही अचीव्ह करू शकता.
ओके, बट त्याच्यासाठी आधी तुम्हाला आतून शांत व्हायला लागेल. ओके, तर हे करून बघा आणि मला कळवा तुम्हाला कसं वाटतंय. नमस्कार.